चिकू आला, दोन चार मॅसेज केला, गायब झाला चिकू परत लगेच. हा कुठे कुठे गेला काय चिकू?
नोटिफिकेशन नाही पडले अजून.
पडेल ना. नमस्कार मित्रांनो, पडली. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा लाईव्हवरती आपल्या. या गप्पा मारायला सर्वांनी, सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा लाईव्हवरती. आता फॅन लावूया थोडासा. जय दादा लाईक डन, धन्यवाद जय दादा. स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका लाईव्हवरती. तनुजाताई सुद्धा आलेले आहेत आपल्या. तनुजाताई तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. लाईक डन म्हणतात ते, धन्यवाद तनुजाताई. तनुजाताई तुमचं झालं का जेवण? आप्पा लाईक डन म्हणतात ते, आप्पा तुमचं सुद्धा पुन्हा स्वागत आपल्या लाईव्हवरती. आणि लाईक डन म्हणतात ते आप्पा सुद्धा, धन्यवाद आप्पा, तुमचं सुद्धा खूप खूप धन्यवाद. जय दा वहिनींना पण बोलवा हो, वहिनी या हो लाईव्हला थोडा वेळ गप्पा मारायला आपल्या यूट्यूब फॅमिलीवाल्या फॅमिली संघ. तनुजाताई तुमचं झालं का जेवण? तनुजाताई पाऊस वगैरे आहे का कोकणामध्ये? पावसाचं काय चिन्ह नाही. पाच लाईक, धन्यवाद तनुजाताई, धन्यवाद. आणि जेवण झालं का तुमचं तनुजाताई? पाऊस वगैरे काय म्हणते तुमच्या इकडं? पावसाचं काय चिन्ह आहे तुमच्या इकडं? आणि अजून नवीन कोणी जोडलं असेल तर कमेंट करा सर्वांनी.
भाऊ आज काय केलं जेवण? जय दादा विचारतात भाऊ आज काय केलं जेवण? जय दादा शेवग्याची भाजी, भात, भाकरी, बाजरीची भाकरी. तुमचं झालं का सर्वांचं जेवण?
हर्षू फॅमिली नमस्कार सर्वांना करतात ते. जय दादा. तनुजाताई काय म्हणते, पाऊस नाही आज, मस्तपैकी ऊन पडत होतं. अच्छा, मस्त वाटत असेल ऊन पडत असेल म्हणलं जरा आता पाऊस वगैरला. जेवण झालं का तनुजाताई तुमचं? आप्पा काय म्हणतात ते, दादा माझ्याकडे पण टी शर्ट त्याचं कंपनीचं आहे, त्याच कलरचं आहे.
टी शर्ट त्याच कंपनीचा आणि त्याच कलरचा आहे.
अरे वा <laughs> चांगलं आहे मग, कॉम्बिनेशन आपलं दोघांचं मस्त जुळलं आहे मग.
हो.
हो तुमचं आहे का बघा. <laughs>
<laughs>
अं, काय म्हणतात ते अजून आप्पा नाही, अं, माले दादा नमस्कार माले दादा, तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती.
माळी दादा नमस्कार. दादा नमस्कार.
झालं का जेवण दादा तुमचं माले दादा? आणि कोण आहे? बंटी दादा.
बंटी दादा, कोणतं गाव म्हणतात ते दादा? आम्ही राजगुरुनगरचे आहे, तुम्ही कुठून बोलता दादा?
राजगुरुनगर, पुणे जिल्हा. बंटी दादा तुमचं स्वागत. नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि सिद्धदादा जेवले का दादा? हो जेवण झालं सिद्धदादा, तुमचं झालं का जेवण? अं, प्रभाकर दादा जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजय. प्रभाकर दादा तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती आपल्या. जय दादा same to you bye, same to you bye.
bye. <laughs>
तनुजाताई हो, कारण यंदा खूपच पाऊस पडला. हो तनुजाताई, यंदा भरपूर पाऊस पडलेला आहे, भरपूर सगळी सगळ्या बऱ्यापैकी म्हणजे सगळी धरणं महाराष्ट्रातली भरलेली भरली गेलेली आहे यावर्षी. तशी मागच्या वर्षी धरणं एवढ्या लवकर भरलेली नव्हती. माली दादा हो झाले जेवण म्हणतात ते. ओके माली दादा. बंटी दादा अं, मी काय वाकडला आहे दादा.
मी वाकडला राहतो दादा.
अच्छा वाकडवरनं बोलताय, जवळनंच म्हणलं तुम्ही आपले. आम्ही सुद्धा पुणे जिल्हा राजगुरुनगर, तुम्हाला माहीत असेल. बंटी दादा तुमचं स्वागत.
जे कोणी लोक नवीन आलेले आहेत त्यांनी चॅनेलला सबस्क्राईबर करून ठेवा आपल्या.
हो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा सर्वांनी. अं, कुठे गेले तो वरती गेले का म्हणते? हां इथेच आहे.
इथून जय भीम मुंबई.
अं, विलास दादा अं, जय भीम. अं, जय भीम दादा, मुंबईवरून बोलतो. अरे वा धन्यवाद दादा, तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. अं, सिद्ध दादा अं, इकडे काय जेवण पाच वाजता होतं दादा.
होतं दादा.
अच्छा पाच वाजताच होतं का?
<laughs>
लय लवकर होतं मग.
हा.
माली दादा लाईक केले, धन्यवाद धन्यवाद माली दादा, तुमचं स्वागत. तुमचं जेवण झालं का माली दादा? जय दादा म्हणतो ते बाय.
बाय म्हणतोय.
जय दादा झोप आली काय आज लवकरच? <laughs> अं, आप्पा म्हणते आज बाळ लवकर झोपलं.
आज बाळ लवकर झोपले.
हो लवकरच झोपतं आप्पा, बाळ दिवसभर झोपत नाही, मग आज संध्याकाळी लवकर झोपतं.
हो लवकरच झोपलं.
जय दादा येतो मी परत.
हम्म.
ओके अं, जय दादा ओके, परत पुन्हा या लाईव्हला, पुन्हा कमबॅक करा. अं, कोण आहे?
बंटी दादा.
इराण भाई जेवण झालं का दादा दीदी? हो इराण दादा अं, जेवण झालं आमचं. तुमचं झालं का इराण दादा जेवण? अं, बंटी दादा चॅनल काय आहे, कसला आहे? कॉमेडी व्हिडिओ आहेत का?
व्हिडिओ आहेत का?
हो बंटी दादा, आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते आणि मोठे ब्लॉगसुद्धा असतात आपल्या चॅनलला.
हो दादा.
तुम्ही एकदा व्हिजिट करा चॅनलला आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले आपले तर चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करून घ्या. आमचा लाईव्हसुद्धा असतो डेली लाईव्ह रात्रीचा नऊ ते दहा वाजेपर्यंत, त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जे कोणी नवीन चॅनलला जोडले गेले असेल ते आज आपल्या. अं, क्रांतीदादा धरा अं, आणि साईड अं, काय कॅनडावरून अं, आल्यावर भेटू दादा.
भेटू दादा नक्की.
नक्की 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 अं, सिद्धदादा नक्की भेटू, तुम्ही नक्की कॅनडावरून आल्यावर नक्की भेटू आपण.
सिद्ध दादा.
अं, आकाश दादा काय म्हणते? जय गजानन माऊली भाऊ. जय गजानन दादा, तुमचं स्वागत लाईव्हवरती. जय शिवराय, जय शंभूराजे तुम्हाला. तुमचं झालं का जेवण? तुम्ही कुठून बोलताय दादा? लाईव्हवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपल्या आणि लाईव्हला डेली लाईव्हला येत जा, आमचा डेली लाईव्ह असतो. अं,
Madam आंध्र प्रदेश.
madam from काय आंध्र प्रदेश. अच्छा, काय नाव आहे त्यांचं? आणि
संतो
संतराव काय
शांतराव.
शांतराव भाईजी आपका स्वागत और धन्यवाद, thank you, आपका भी स्वागत.
मराठी येते का तुम्हाला?
मराठी येते का तुम्हाला?
<laughs> ते सांगा.
<laughs> काय दादा? झालं का जेवण भाई? झालं जेवण कैलास दादा? जेवण झालं तुमचं? झालं का जेवण? जय शिवराय दादा. सी पी पाटील दादा जय शिवराय. स्वागत आहे तुमचं सुद्धा लाईव्हवरती आपल्या. नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण दादा वहिनींना जागा द्या, वहिनींचा चेहरा अर्धा दिसतोय. अच्छा ओके वहिनी तुम्ही नीट वाचा बरं.
थांब.
ते हर्ष झोपली तिथं, तिला तिकडून टाक वाटलं असतं. कांती भाई भाई बहन लाइक कर दिया, धन्यवाद कांति भाई, धन्यवाद, आपका स्वागत और फिर से स्वागत और लाइक के लिए इसलिए आपका धन्यवाद. गिरी दादा, दादा ताई जेवण झालं का? हो दादा जेवण झालं, तुमचं झालं का जेवण? रुपेश दादा मला सांगा, तुम्ही दोघं ठरवून काय लाईव्हला येता का? ठरवून लाईव्हला येता का म्हणतात ते रुपेश दादा.
ठरवून लावला तर नाही दादा, रुपेश दादा.
ठरवून नाही, त्याचं काम झाल्यानंतर ती येत असते लाईव्हला रुपेश दादा. आकाश दादा जय शिवराय, जय शिवराय आकाश दादा, जय शिवराय, तुमचं स्वागत लाईव्हवरती. रतनबाई हाय, रतनबाई हाय, रतन कुमार तुमचं स्वागत लाईव्हवरती आपल्या. दत्ता भाऊ काय म्हणतात ते, हर्ष दादा डान्स चालू झाला आहे, या पटकन आपल्या मंडळात. नक्की नक्की दत्ता भाऊ लाईव्ह झाल्यावरती येऊ. पाटील दादा काय म्हणते, फ्रॉम काय संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. अरे वा मस्त दादा, पाटील दादा. आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आपल्या तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. बंटी दादा काय रक्षाबंधनचे व्हिडिओ छान आहे दादा, मस्त आहे, धन्यवाद धन्यवाद बंटी दादा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असेच व्हिडिओ पाहत जा. आणि रवींद्र दादा हाय, ताई दाजी हाय रवींद्र दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती.
हाय दादा, नमस्कार.
झालं का जेवण तुमचं? किशोर दादा म्हणते लाईक केले आहे, धन्यवाद किशोर दादा, धन्यवाद, तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती. जेवण वगैरे झालं का बंटी दादा? शॉर्ट्स ची आयडिया कोणाची असते?
<laughs>
शॉर्ट्सची आयडिया दादा दोघांची पण असते.
दोघांची पण असते.
ज्याला व्हिडिओ सुचन तसं आपण व्हिडिओ काढत जातो असतो आता.
हम्म.
इंडियन डॉन ताई दादा नमस्कार, नमस्कार डॉन दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती.
नमस्कार. नावच डॉन आहे.
नावातच तुमच्या दम आहे चांगला, इंडियन डॉन. जय शिवराय, जय भीम दादा, जय शिवराय, जय भीम. बारा नंबर लाईक, धन्यवाद धन्यवाद डॉन दादा, धन्यवाद. तुम्ही कुठून बोलताय दादा? नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपल्या. रुपेश दादा काय म्हणते, तुम्ही दोघं म्हणजे तुषार भाऊ आणि तुम्ही.
अच्छा, नाही नाही, ठरवून नाही येत दादा आम्ही. आमचा टायमिंग आता एवढ्यात मॅच व्हायला लागलेला आहे, नाही तर ठरवून नाही येत आम्ही. ठरवून ठरवून तर काही नसतं विषय तसा. अशोक दादा, राम राम दादा, राम राम. तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती. चौदा नंबर लाईक डन, धन्यवाद रुपये दादा, धन्यवाद. इंडियन डॉन दादा, मी मुंबई गोरेगावला राहतो. अच्छा, अरे वा, मस्त, गोरेगावला. आणि आता सध्या मग गणपती बाप्पा बसलेले आहेत म्हणल्यावर आता खूप धूमधडाक्यात मुंबई म्हटल्यावरती गणपती बाप्पा फेस्टिवल खूप छान प्रकारे आणि खूप भक्तिमय वातावरण असतं सगळीकडं. खूप आनंद असतो, खूप उत्साह असतो सगळीकडं. रुपये दादा, दोघांची लाईव्ह एकाच वेळी. तसं नाही आता दादा, माझं कसं असतं, माझं जेवण आठ साडेआठला असतं आणि मग साडेआठ नंतर जेवण झाल्यानंतर मग थोडा वेळ बसलं की मग आपला लाईव्ह चालू होतो. आणि लवकर घ्यायचं म्हटलं लाईव्ह तर मग जेवणाचं जजमेंट बसत नाही, मग जेवण मग उशिरा जातं. आणि एकतर सकाळी आपल्याला उठायचं असतं लवकर, साडेपाचला उठत असतो मी रोज, त्यामुळे मग लाईव्हचा टायमिंग आपला नऊ ते दहा असा धरलेला एक तासाभराचा. जेवण आपलं आठ साडेआठच्या दरम्यान होतं. आणि आता गण
जरी लवकर करायचं म्हटलं, लाईव्ह वगैरे लवकर घ्यायचं म्हटलं तरी आम्हाला पोरीमुळे जमत नाही.
हो,
तिच्याकडं पण बघावं लागते. एका माणसाने बघायचं, एका माणसाने काम करायचं.
कारण तुम्ही बऱ्याचशा <coughs> बऱ्याचशा लाईव्हमध्ये बघितलं असेल किती लाईव्हला किती त्रास देते, लाईव्ह घेऊन देत नाही व्यवस्थित.
मला तर लाईव्हला बसून देत नाही ती, आता उगाच झोपली म्हणून लाईव्हला बसून देते.
आणि दोघेही राजगुरुनगर. <laughs> हो, दोघेही राजगुरुनगरचेच आम्ही. लक्की दादा, भाई जी बहन जी मेरे को सपोर्ट करने को मैंने आपको भी सपोर्ट करूँगी. अच्छा लक्की भाई, बिल्कुल बिल्कुल आपको भी सपोर्ट करेंगे. और हमारे चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. आपका चैनल होगा तो हमारे एक वीडियो को आप कमेंट कर दीजिए, वो कमेंट के मार्फत हम आपके चैनल पे जा सकते हैं. <laughs> मयूर मयूर दादा, बाळाची झोप मोड होईल हो शेठ. <laughs> बाळाची झोप पण नाही, बाळ लय गाढ झोपले आज आता.
बाळ दिवसभर झोपलं नाही का, संध्याकाळचं गाढ झोपते ते.
हा, बाळ लय गाढ झोपले आता, बाळ नाही उठणार. बाळाला किती जरी जरी एखादा डीजे आणून वाजवला ना तरी उठणार नाही बाळ आता. <laughs>
<laughs>
सुनील दादा काय म्हणतात ते, विशेष सूचना, ताईला दाजींना घाबरतात. काय कारणच नाही, ताई दाजींना घाबरती, दाजी ताईंना नाही घाबरत.
ताई दाजींना घाबरतात. <laughs> हो.
अशोक दादा काय म्हणते, दादा तुम्हाला मी जोडले बरं का. धन्यवाद धन्यवाद अशोक दादा.
असंच रोज जोडत जावा अशोक दादा, आणि चॅनेलला पहिलं सबस्क्रायबर करून ठेवा दादा. तुम्ही नवीन आहात तर चॅनेलला सबस्क्रायबर करून ठेवा. डेली आपला लाईव्ह असतो रात्री नऊ वाजता, तर रोज लाईव्हला येत जावा दादा.
चंद्रू दादा काय म्हणतात ते, hi bro, I am from Tamil Nadu. धन्यवाद चंद्रू भाई, आपका स्वागत. और क्या हाल है तमिलनाडु का, बारिश वगैरह है क्या उधर अभी?
करिअप्पा दादा काय म्हणते, प्रत्येक माणूस हा ज्याच्या ज्याच्या जागी योग्यच असतो, योग्य असतो ती अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलती मनस्थिती. गुड नाईट दादा आणि ताई. बरोबर आहे दादा, खूप छान कमेंट केली तुम्ही आणि गुड नाईट तुम्हाला. तुम्ही सुद्धा वेळात वेळ काढून लाईव्ह आलात त्याबद्दल धन्यवाद तुमचं. सुनील दादा राग आला का? मजाक केली? अजिबात नाही दादा. सुनील दादा राग येण्याचं काही कारण नाही, आपला चॅनलच कॉमेडी आहे, त्यामुळे राग येण्याचं काय कारणच नाही आहे. हे मैं I am Billu from Rajasthan. अरे वाह, आप राजस्थान से बोल रहे हैं, आपका भी स्वागत. बलवंत भाई आपका स्वागत लाइव पे. और राजस्थान का क्या हाल है? आप चैनल पे नए हो तो चैनल की जाके विजिट करो, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. आप्पा दादा काय म्हणते आप्पा दादा, तुम्ही संध्याकाळी गंध लावत जावा, चेहरा मस्त दिसतो. अच्छा, नक्की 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 लावू तुमची.
आप्पांची तिसरी चौथी वेळ तुम्हाला सांगायची.
<laughs> आता संध्याकाळी झोपण्याच्या वेळेस कसं आहे, कपाळाला गंध राहत नाही. ही कोणती भाषा आली? ही वेगळीच भाषा आली, ही भाषा समजत नाही आपल्याला.
नमस्कार तुम्हाला, नमस्कार. तुमची भाषा समजत नाही तेवढं कळालं.
नमस्कार. हां,
तिरंगा आहे का? नाही,
तिरंगा नाही, दुसरा देशाचा झेंडा आहे तो.
हा.
हे आले पुन्हा हु उलुले base you may Buddha place you I am woman from Wheaton Singon centre. Chandru no rain bro, right wow I am काय अहमदाबाद. सुनील दादांनी मॅसेज डिलीट केला आहे. लक्की दादा काय होते, सावन महीने के वीडियो में आपको का काय कमेंट किया हूँ, मैंने भी देख लिया कि नहीं कहा. अच्छा बिल्कुल बिल्कुल, कमेंट के मार्फत आप आपके चैनल पर जा सकते हैं.
म्हणजे व्हिडिओला कमेंट केली वाटतं त्यांनी ना, श्रावण महिन्याचं म्हणताय म्हटल्यावरती.
आप हिंदी नहीं बोलते हो, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है. बलवंत भाई आ, आपके साथ हम हिंदी में बात बातचीत करते हैं. हमारा चैनल मराठी चैनल है, इसलिए हम मराठी में बातचीत कर रहे हैं. आप बोलो, आप आ, आपके साथ हम हिंदी में बात करेंगे. ताई खुश म्हणतात ते. <laughs> You very God काय गॉड नंबर ड्रेन.
हो.
भाऊसाहेब राम राम. भाऊसाहेब राम राम. झालं का जेवण तुमचं? अद्विक दादा, भाऊ बहिणी राम राम जी, राम राम.
राम राम, नमस्कार.
अद्विक दादा, सागर दादा काय कहाँ से हो आप? सागर भाई हम महाराष्ट्र से, महाराष्ट्र से बोल रहे हैं.
राजगुरुनगर.
आप किधर से बोल रहे हैं? आपा म्हणते मला पण गंध लावायची सवय आहे, माझ्या कपाळावर गंध नसला तर मला ही लोक असेच बोलतात. बरोबर आहे, आपल्याला जी आपल्या चेहऱ्याला जी सवय लागलेली असते त्याच्यात माणूस एकदम म्हणजे काय हे दिसतो, आणि जेव्हा माणूस गंध लावित नाही त्याच्यानंतर मग वेगळं दिसतो जरा थोडंफार.
वास्को द गामाची भाषा आहे. <laughs> बरोबर आहे, वास्को द गामाची भाषा आहे, ते आपल्याला समजत नाही पण सुनील दादा. बलवंत दादा, ब्रो अँड बाबीजी, हम काय छोटे से बिशोन के आप जानते हो काय बिशोन या को नहीं जानते भाई, बलवंत भाई नहीं जानते. मी कुठेही बाहेरगावी गेलो तरी गाडीमध्ये गंध घेऊन जातो. गंध मग तुम्ही ओला करून गंध लावायचा ना, मग गंध जाणारच नाही कपाळाचा दिवसभर, एकदा लावला का जाणारच नाही.
हम्म.
भाऊसाहेब काय म्हणते, मी किती वेळा विचारलं कुठून आहात, लगेच तुमचे लाईव्ह बंद व्हायची वेळ होते. भाऊसाहेब भाऊसाहेब आम्ही राजगुरुनगर पुणे जिल्हा. आता पुन्हा एकदा सांगतो, राजगुरुनगर पुणे जिल्हा. तुम्ही कुठून बोलताय भाऊसाहेब? आणि नवीन आपल्या लाईव्हला जर कोणी जोडलं गेलं असेल तर त्यांनी चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. डेली लाईव्ह असतो आपला रात्रीचा नऊ ते दहा वाजेपर्यंत, तर सर्वांनी लाईव्हला येत जा रात्री ठीक नऊ वाजता.
हम्म.
राहुरी राहुरीवरनं बोलतो, गावाचं नाव ऐकलं बरं का? राहुरी कोणत्या साईडला आहे राहुरी?
इथं पुण्याच्या साईडलाच आहे का?
पुण्याच्या साईडला आहे का राहुरी?
पुण्याच्या साईडला मोठी होती आपली राहुरीला. हम्म.
आता महाबळेश्वरला कधी जाणार?
अद्विक अद्विक.
अद्विक दादा आहे काय? अद्विक दादा महाबळेश्वरला जाऊ, <laughs> उन्हाळ्यात जाऊ आता काय. सिंपल लाईक डन, धन्यवाद सिंपल कपल. भाऊसाहेब काय म्हणते, शिर्डीला आहे, शिर्डीला राहुरी.
हा का?
हा ओके ओके भाऊसाहेब, जेवण वगैरे का भाऊसाहेब तुमचं? आणि मित्रांनो लाईव्हला जर कोणी लाईक केलं नसेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आप्पा म्हणते आवाजाचा प्रॉब्लेम आला आहे दादा. आवाजाचा प्रॉब्लेम येत नाही का? आवाज ब्रेक होतोय का?
हो.
हा कसं काय बरं?
खट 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 खट.
हॅलो, लाईक डन म्हणतात ते अद्विक दादा, धन्यवाद. बघ ना, साऊंड प्रॉब्लेम.
हा, तसंच साऊंड प्रॉब्लेम सारखा आवाज येतो.
अच्छा, साऊंड प्रॉब्लेम झाला का? आप्पा राहुरी अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. अच्छा ओके आप्पा, तुम्हाला माहिती आहे का तुमचा आवाज खरखर होतोय? खरखर होतोय कशामुळे? नेटवर्क प्रॉब्लेम झाला काय का नाही मला, कारण आवाजाचा आता येतोय का आवाज मित्रांनो?
आता येतोय चांगलं.
नेटवर्कचा नेटवर्कचा प्रॉब्लेम झाला असेल.
येतोय आता येतोय.
नेटवर्क प्रॉब्लेम झाला की मग आवाज खरखर येतो असा थोडा मध्ये मध्ये. आता येतोय व्यवस्थित मित्रांनो? नाही येत का?
खरखर येत आहे.
येतोय येतोय खरखर.
बंद करू आपण लाईव्ह.
बरं चला, बंद बंद करू आपण लाईव्ह. आपण भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये मित्रांनो. तर सर्वांना गुड नाईट, शुभरात्री, काळजी घ्या सर्वांनी आणि भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये रात्री नऊ वाजता. तर सर्वांनी उद्याच्या लाईव्हला सुद्धा या आणि असंच लाईव्हवरती छान छान गप्पा मारा आणि असंच प्रेम आपल्या चॅनलवरती कायम राहू द्या. सर्वांना पुन्हा एकदा जय शिवराय, जय शंभूराज, जय गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला मित्रांनो, गुड नाईट सर्वांना, बाय बाय. भाऊसाहेब म्हणतात मी आलो की बंद करता. बंद तसं नाही आहे भाऊसाहेब दादा, आता आवाज खरखर करतोय त्यामुळे म्हणतोय मी, नाही तर आपला लाईव्ह बंद नसतं झालं लगेच, अजून चालला असतं थोडं.
भाऊसाहेब आपला लाईव्ह नऊ वाजता असतो दादा, तुम्ही येत जावा ना नऊ वाजता आपल्या लाईव्हला.
हो, नऊ वाजता असतो आमचा.
आणि अजून पण लाईव्ह बंद केला नसता, दहा दहा मिनिटं तरी चालला असता, पण आवाजच येत नाहीये लाईव्हला.
हो, आवाज अडकतोय, ब्रेक होतोय आवाज.
कमी केलाय मी आता.
विनोद दादा काय म्हणते, सबसे पहले मेरी प्यारी छोटी बहन को, मेरी प्यारी गुड़िया रानी को, मेरी प्यारी बेटी को सिर पर हाथ रखकर बहुत बहुत आशीर्वाद. बहन बेटी आप सदा सुखी रहो, सदा सुहागन रहो, मेरे आशीर्वाद हमेशा आपके साथ है और रहेंगे. Thank you Vinod bye.
धन्यवाद धन्यवाद विनोद भाई, धन्यवाद. असाच सपोर्ट राहू दे आपल्या चॅनेलला.
हो तसे आहे, तसं नाही आहे भाऊसाहेब दादा. लाईव्हला आपला लाईव्ह रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत असतो भाऊसाहेब दादा. तुम्ही नऊ वाजता या आपल्या डेली लाईव्हला. आणि मग गोष्ट आहे जिला माणूस लपवून पण स्त्रिया दाखव दाखवून चालतात. अशी कोणती गोष्ट आहे बरं?
माणूस लपून
माणूस लपवून चालतो पण स्त्रिया दाखवून चालतात. भाऊसाहेब दादा तुमचा आवाज टाईम नाही होत ॲडजस्ट. आप्पा शुभरात्री, काळजी घ्या दादा आणि वहिनी. हो आप्पा, लाईव्ह बंदच करणार आहे आपण आता. लाईव्ह आवाज ब्रेक होते म्हटल्यावरती. तुम्हाला सुद्धा शुभरात्री, काळजी घ्या तुम्ही सुद्धा भाऊसाहेब. चला उद्या भेटूया आपण उद्याच्या लाईव्हमध्ये रात्री नऊ वाजता, ठीक नऊ वाजता या तुम्ही आणि नऊ वाजता आपण गप्पा मारूया छान छान. आता आवाजसुद्धा ब्रेक होतोय तर ओके, गुड नाईट भाऊसाहेब, गुड नाईट. आणि रुपये दादा तुमचं उत्तर सांगा आपल्याला, कोणाचं उत्तर द्या. कोणाचं उत्तर काय आहे बरं या? अशी कोणती गोष्ट आहे जी माणूस लपवून चालतो पण स्त्रिया दाखवून चालतात? कोणती गोष्ट आहे अशी? हं?
पर्स. <laughs>
पर्स, बरोबर आहे का रुपये दादा? तुमच्या वहिनीने उत्तर दिले पर्स, बरोबर आहे का? अशी कोणती गोष्ट आहे जी माणूस लपवून जातो? कारण माणसाचं खिशामध्ये पॅकेट असतं आणि स्त्रियांचं शक्यतो तर पर्सवरच असते. बरोबर आहे का उत्तर? बरोबर आहे का एकदा सांगा आपल्याला.
मी आलो, चला. काळजीच नाही भावाची. पर्स आणि मोबाईल, बरोबर आहे. पर्स पर्सचं उत्तर दिलं वहिनींनी. मोबाईल एक, बरोबर, मोबाईल एक असतो वरच.
मी पर्स सांगितलं रुपेश दादा, ते बरोबर आहे का आपलं उत्तर?
ओमकार दादा, स्वागत तुमचं लाईव्हवरती. आणि लाईव्ह आपला बंद करायचा टाइम झालाय, तुम्ही लय उशीर केला आज. कुठं गायब होते आज ओमकार दादा? जेवण वगैरे झालं का वहिनी? जेवला का?
हो, जेवण झालं. ओमकार कुठं होता एवढा वेळ? आता पार लाईव्ह बंद करायच्या वेळेस आले ते. लाईव्ह बंद करायचं आहे आपल्याला आता आणि लाईव्ह आवाज पण येत नाहीये व्यवस्थित लाईव्हला. तू काय ग?
तुषारने घेतले थांबून. अच्छा, ओके ओके.
अच्छा, ओके ओके.
कुठून बोलता आपण? आम्ही राजगुरुनगर, पुणे जिल्हा दादा. चव्हाण दादा, तुम्ही कुठून बोलताय? तुमचं स्वागत लाईव्हवरती. नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपल्या.
आणि आप्पा गेले का काय?
चव्हाण दादा,
आवाज येतोय का व्यवस्थित आता?
आप्पा गेले. आप्पा गुड नाईट म्हणले मग आप्पा गेले.
अच्छा बरं, चला मग करू लाईव्ह बंद आपण आता.
हो हो, क्लिअर आहे सगळं. ओमकार म्हणतोय क्लिअर आहे सगळं. ओके. राजेश काय म्हणतोय, शरद पवारला लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी बत्तीस वर्षे लागली आणि इफ्तार पार्टी दरवर्षी करतो, तुमचा काय मत आहे यावर? बरोबर आहे दादा. इथं आता इथं तर कमेंट नाही पण इथं आपल्या मोबाईलला कमेंट आलेली. बरोबर आहे दादा, शरद पवारांना दर्शना लालबागच्या दर्शनासाठी बत्तीस वर्ष लागली आणि रायगडावरती जायला चाळीस वर्ष लागली. बरोबर आहे. आणि इफ्तार पार्टीला दरवर्षी जातात. त्यावरती काय बोलायचं आता, सगळं दिसतंय आपल्याला लाईव्हला, सगळं दिसतंय, सगळ्या पब्लिकला दिसतंय. पण पब्लिक पब्लिक ती पब्लिक आहे. पब्लिकला शेवटला निवडणुकीच्या वेळेस पाजर फुटतो काहीतरी पब्लिकला, त्यावरती आपण काय बोलू शकत नाही. प्रत्येकाचं मन आपण काही वाचू शकत नाही. त्यामुळे काय बोलायचं आता याच्यावरती, काय बोलण्यासारखं नाहीच आता. कारण दिसून पण जर आंधळ्यापणा जर करीत असेल तर तर त्या दिसण्याला आणि त्या डोळ्यांचं काहीच उपयोग नाही आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे दादा. बरोबर आहे. तिथं काही इथं काही म्हणणं नाही मला इथंच काय म्हणणं आहे.
वर घ्या ना ते असं.
आता वरच घेतलं हे काय नाहीच ना, ते दिसतच नाही.
हा का?
बरेच कमेंट घेत खाली अरे. बाळू दादा पुण्यावरून बोलतात ते, धन्यवाद.
पुण्यावरनं बोलतात आहे.
जय दादा I am back म्हणतात ते, धन्यवाद धन्यवाद, welcome तुमचं.
<laughs>
राजेश शुभरात्री, शुभरात्री, शुभरात्री दादा. सर्जीराव शुभरात्री. ओंकार, नवरा मोठा बायको छोटी, संकट छोटे बायको बायको मोठी, नवरा छोटा संकट मोठे, रामकृष्ण हरी. <laughs> काय राजकारण काय करू नका, राजकारण काढू नका म्हणतात ते. कमेंट ब्लॉक केली काय, केली का?
कोणाची?
नाही दादा, इथं कमेंट माझ्या आपल्या ज्या लाईव्ह चालू आहे मोबाईलला त्या लाईव्हला कमेंटच दिसत नाही आहे. आता या दुसऱ्या दुसऱ्या लाईव्ह दुसऱ्या मोबाईलला कमेंट वाचतोय मी, तिथं लाय कमेंटच दिसत नाही माझ्या याला.
आवाज येतोय का फक्त आमचा व्यवस्थित तुम्हाला? ना काहीतरी मला वाटतं याचा प्रॉब्लेम झालाय का काय.
काहीतरी प्रॉब्लेम झाला, नेटवर्क प्रॉब्लेम काहीतरी.
हम्म.
हो नाही आहे कमेंट इथं तर कमेंटच दिसत नाही आपल्याला. कमेंट कमेंट इथं ह्या मो आपल्या लाईव्हला याला तर कमेंटच स्टॉप दिसते ते मला, डायरेक्ट कमेंटच दिसत नाही इथं.
कमेंट स्टॉप झाले.
हा वगैरे दिसले आता सगळं. भाऊ कमेंट ब्लॉक झाले तुमच्या. हो बरोबर आहे. आता हे काय आता आत्ताशी दिसले आता मला इथं सगळ्या कमेंट. बरोबर आहे, आत्ता दिसतं ते. चिकू आलो मी. चिकू आता लाईव्ह बंद करायचं आहे आपल्याला, भरपूर वेळ झालेला आहे चिकू. आता आपण भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. आता तुषारच्या लाईव्हवर होतो. अच्छा ओके ओके चिकू ओके, काय प्रॉब्लेम नाही आहे. जय दादा हाय. दिसली का? हो दिसली जय दादा, दिसली कमेंट दिसली तुमची. कमेंट दिसत नव्हती, कमेंट भरपूर गेले त्या खाली, कमेंट दिसत नव्हतो. थांबा हो आता दादा, नऊ वाजल्यापासून लाईव्ह चालू आहे. आता आपला दहा वाजायला, दहा वाजले सुद्धा. आता एक तासभर आपला कंटिन्यू लाईव्ह असतो, आपण लाईव्हवरती बोलत असतो कंटिन्यू. त्यामुळे आता आपण उद्याच्या लाईव्हवरती बोलूया, आत्ता लाईव्ह बंद करूया आपण. वांगिंग क्लिअर तर श्रावणात चंपारण मटण खाते प आपले मराठी लोक जातील पाहता आणि तिला निवडून दिलं. <laughs> राज्य दादा बरोबर आहे. वहिनी का बुजगावण्या वणी धरून असून बसली? लाखाच्या गादीवरती झोपला काय आणि सध्या चटईवरती झोपला काय? झोप त्याला चांगले लागते, ज्याचे कर्म चांगले असतात तर रामकृष्ण हरी. बरोबर आहे ओमकार दादा, बरोबर आहे. बाय भाऊ, भाऊ मग बाय बाय जय दादा बाय. सर्वांना बाय मित्रांनो, सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा लाईव्हवरती आल्याबद्दल धन्यवाद. वेळात वेळ काढून तुमचा असंच वेळात वेळ काढून लाईव्हला येत जा आपल्या. आता लाईव्ह बंद करूया आपण, भरपूर वेळ झाला आहे. दादा तुमचं लाईव्ह खूप आवड काय आवडलं, तुम्ही किती वाजता लाईव्हला येता? दादा आम्ही कोण आहे, वंदना ताई आहेत काय? हां वंदना ताई, आमचा लाईव्ह रात्री ठीक नऊ वाजता असतो, नऊ ते दहा वाजेपर्यंत लाईव्ह असतो आपला वंदना ताई.
वंदनाताई चॅनेलला सब
तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, शेजारील ऑल बटन घंटा दाबा आणि ऑलवरती ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन परत जाईल आपले नऊ वाजता. आणि रोज लाईव्हला येत जा.
रोज लाईव्ह असतो ताई आमचा नऊ वाजता, नऊ ते दहा लाईव्ह असतो. या तुम्ही लाईव्हला.
चिकू ओंकार पण तिकडे होता. अच्छा ओके चिकू. गुड नाईट दादा वहिनी, गुड नाईट राजेश दादा, गुड नाईट. तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. आज काय काय करण्यासाठी मेनू केला होता? बरं बरं, good night good night good night. काय जायचंय वर कर्जो खरा आहे ज्याच्यावर कर्ज तो खरा मर्द.
मर्द.
<laughs> बरोबर आहे जय दादा, बरोबर आहे तुमचं. ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द. बरोबर आहे, बरोबर आहे. आज चक्की गेली होती, चक्की. ओंकार दादा आज चक्की गेली होती आज, शेंगदाण्याची चक्की.
शेंगदाण्याची चक्की.
हो.
दोस्तीच्या दुनियेला राजा माणूस हर्षल भाऊ. Okay okay.
<laughs> धन्यवाद, thank you Omkar, thank you.
Har Harshal दादा कोलॅबरेशन करा तुषार सोबत एकत्र लाईव्ह व्हिडिओ. अच्छा, बरं बरं, ओके चिकू दादा, ओके. माझ्यावर आहे की <laughs> जय दादा म्हणताय.
माझ्या आमच्यावर पण आहे की जय दादा, आमच्यावर सुद्धा आहे. <laughs> असं काय नाही आहे, सगळ्यांनाच कर्ज आहे.
गुड नाईट वहिनी आणि दादा. Good night, good night. चला सर्वांना गुड नाईट.
गुड नाईट ओंकार दादा, गुड नाईट.
सर्वांनी उद्या लाईव्हला हजर राहा आपल्या नऊ वाजता.
हो,
तरी सर्वांना आता बाय, गुड नाईट. आणि चिकू काय वाज म्हणतोय, शुभरात्री दादा आणि वहिनी आणि हर्षू.
शुभरात्री चिकू, शुभरात्री ओंकार दादा, शुभरात्री जय दादा, शुभरात्री.
शुभरात्री चिकू.
भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. तर या सर्वांनी लाईव्हवरती आपल्या गप्पा मारायला. तर सर्वांना गुड नाईट, बाय, काळजी घ्या सर्वांनी.
बाय बाय सर्वांना.
बाय बाय सर्वांना.